Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. अ, सर्वांना माहिती आहे की आज अ, माननीय राज्यमंत्री शालेय शिक्षण विभाग यांची नागपूरमध्ये सर्व शिक्षक संघटनेची बैठक होती. अ, परंतु आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये शिक्षण सेवकाचा विषय हा घेतला की घेतला गेला नाही किंवा त्यावरती काय निर्णय झाला अ, याबाबतची माहितीसाठी अनेक अ, उमेदवार जे आहेत ते अ, थोडंसं विचारत आहे की सर काय निर्णय झाला किंवा आपल्या बाबतीमध्ये काही निर्णय झाला का. तर मित्रांनो, आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये टी ई टीच्या संदर्भामध्ये माननीय शालेय शिक्षण राज्यमंत्र्यांनी सर्व शिक्षक संघटनेला अ, पुढील अर्धा दिवसामध्ये आम्ही पुनर्विचार याचिका म्हणजे टी ई टीच्या संदर्भातली जी इंटरमेशन इंटरव्हेशन या अ, आहे ते सुप्रीम कोर्टात राज्य सरकार करेल असं त्यांना अ, सांगितलं. आणि त्यानंतर ज्या पोस्ट अ, विविध संघटनेच्या म्हणजे समन्वय जे संघटना आहे शिक्षकांची, अ, सर्व संघटनांची मिळून जे समन्वय समिती आहे त्या समि समन्वय समितीच्या जर आपण पोस्ट बघितल्या तर त्यामध्ये स्पष्टपणे फक्त टी ई टीच्या संदर्भातलीच पोस्ट त्या ठिकाणी फिरत आहे. त्यानंतर ना संच मान्यताच्या संदर्भात काही निर्णय झाला आहे, ना शिक्षणसेवक कालावधी रद्द करण्यात यावं किंवा मानधन असेल याबाबत काही चर्चा झाल्याची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही आहे. परंतु यावरती काही चर्चा झाली नाही असं आपल्याला माहिती कळते. जे एक निर्णय जो होता त्या निर्णयासाठी अ, ही बैठक होती आणि तो निर्णय झाल्यामुळं अ, चार तारखेचं जे आंदोलन आहे ते आंदोलनसुद्धा मला वाटतं म परत घेतलेलं आहे, माघारी घेतलेली आहे. त्यामुळं शिक्षण सेवकाचा विषय हा पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं रेंगाळला आहे. म्हणजे खरं तर तिन्ही विषय घेऊन संघटनांनी यावरती काम करणं गरजेचं असताना फक्त एक विषय त्यांचा पूर्ण झाल्यानंतर बाकीचे दोन्ही विषय हे सोडून दिलेले आहेत आणि हे खरंच चुकीचं आहे. म्हणजे जर शिक्षण सेवकांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग हवा होता तर मग शिक्षण सेवकांचा प्रश्न कुठं मांडला, कोणी मांडला, कोणीच मांडला नाही. त्यामुळं आगामी दिवाळीमध्ये आपण अ, पालकांचा आंदोलनाचं नियोजन करण्याचं त्या ठिकाणी अ, प्रस्तावित आहे आणि यासाठी काही पालकसुद्धा पुढे येऊन त्यामध्ये काम करत आहे. तर दिवाळीमध्ये जर आंदोलन अ, आपल्या शिक्षण सेवकांचं त्या ठिकाणी होत असेल तर किती लोकं यामध्ये सहभागी होतील अ, आणि त्या ठिकाणी कुठं आंदोलन करायचं तर यावरती आपल्याला निर्णय घेणं गरजेचं आहे. खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये <clears throat> आंदोलन करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी सुरू आहे आणि ते मध्यवर्ती ठिकाण होतं आणि सुट्ट्या लागल्यामुळं सर्वजण तिकडे आम्ही पण त्याच ठिकाणी जाणार असल्याकारणाने त्या ठिकाणी नियोजन करायला हे सोपं जाईल. त्यामुळं दिवाळीमध्ये आंदोलन आपलं अ, त्या ठिकाणी होऊ शकतं आणि हे आंदोलन अ, आपण तर करणार आहे, परंतु यामध्ये किती शिक्षण सेवकाचा सहभाग त्या ठिकाणी मिळू शकतो, किती जण उत्सुक आहेत ते पाहणं आता गरजेचं आहे. सर्वांनी जर सपोर्ट केला, सर्वजण जर येत असतील तर आपण दिवाळीमध्ये या मागणीसाठी निश्चितपणे आंदोलन उभं करू शकतो. कारण जोपर्यंत आपली वेगळी ताकद ही महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही, विविध संघटनेला दिसणार नाही, तोपर्यंत आपल्या प्रश्नावरती कोणी बोलणार नाही. आपला प्रश्न घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर आपला असाच प्रश्न आपल्याला अर्ध्यावरती सोडतील हे वेगळं सांगायला नको. त्यामुळं माझी सर्व शिक्षण सेवकांना विनंती आहे की किमान दिवाळीमध्ये आपली एकजूट एकदा दाखवणं गरजेचं आहे आणि यासाठी आजपासनं आपण तयारीला लागतो आहे. येत्या पाच सात दिवसामध्ये या पुढचं जे काही शेड्यूल आहे किंवा वेळापत्रक आहे ते आपण सर्वांना देऊ. परंतु किती जणांना असं वाटतं की दिवाळीमध्ये आंदोलन झालं पाहिजे आणि त्या आंदोलनामध्ये मी आणि माझे पालक त्या ठिकाणी निश्चितपणे येतील. जर रिस्पॉन्स चांगला मिळत असेल, रिस्पॉन्स जर चांगला असेल तर निश्चितपणे हे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी करूया. आणि किमान आपल्या प्रश्नावरती मंत्री मंत्रालय काय म्हणतं किंवा मंत्री महोदयाचं काय रिॲक्शन आहे हे आपल्याला अजूनही कळलेलं नाही आहे. ते कळण्यासाठी आपल्याला या माध्यमातून जाणं तेवढं गरजेचं आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण दिवाळीमध्ये या आंदोलनाचं त्या ठिकाणी नियोजन करूया. म्हणजे नियोजन आपण करणार नाही, नियोजन हे पालक करतील, परंतु त्यांनी केलेल्या आंदोलनामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया. आणि कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी आपापले जिल्हे आणि कोण कुठून येणार, किती जण येऊ शकतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षण सेवकांच्या ग्रुपवरती शेअर करा. धन्यवाद.